तुझो पूर्वज आज तिची रखवाली खरी करून आज तुझं नीतीचो बळीचो मांडाचो आज एका देईक सामील करून आज तो घुटना पंडा क्रियात्मका दांडी करून आज एका देईचे देईक सामील करून आज तो राणो गावडो आज तिची रखवाली खरी करून आज तो बारा चव्हाटो बाराचा गावठाण आज एका देईचे देईक सामील करून आज तो सिद्ध Mahapurush आज त्याची रखवाली खरी करून.
मित्रांनो, मी आहे मंदार. तुम्ही गाराणं नक्कीच ऐकलं असेल. मी आज घेऊन चाललो तुम्हाला अशा देवळात, ज्या देवळात मला कोणतेही संकट येऊन दे, मला कोणतंही टेन्शन येऊन दे, जिथे आलो की माझे सगळे टेन्शन दूर पळतात, जिथे मला मनशांती मिळते आणि माझ्या इच्छा पूर्ण होतात, अशा देवळात घेऊन जाणार आहे. देवळात आज गाडी जाते, पण लहानपणी आम्ही ह्याच वाटेने जायचो, म्हणून आज मी तुम्हाला तीच पायवाटेने म्हणजे शेतातून घेऊन जायचं तुम्हाला ठरवलं आहे. शेतात असताना आम्ही ह्या ठिकाणी मस्तपैकी बुडायचो. आता ती बुडायची जागा, मजा करण्याची जागा राहिलीच नाही. शेती शक्यतो कोण करतच नाही. आम्ही ह्या वाटेने चालत जायचो आणि आमच्या देवळाकडे पोचायचो. आता तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या गावात शेती हा प्रकारच कमी झाला आहे. शेती शक्यतो नाहीशीच होत चालली आहे. पण जी देवळात आल्यानंतर मी प प्रथम देवाला नमस्कार केला आणि तिथली तिथल्या रावळांना मी माझ्यासाठी गाराणं घालायला लागलं. ते तुम्ही नीट शांतपणे ऐका.
बाबा रे समर्थ, आज तू गावचो अधिकारी, गादयेचो मालक Rawalnath. आज समर्थ हे गावड्या तुझा लेकरू तुझेलीचा फळ लेकरान आज जी का ग्रह शांतता घरमटीकडे करून तुझी जाता तुझा भरलेला फळ काढून गावच्या अधिकाऱ्याचा तर आज तुझ्या लेकरान पायाकडे पोच केला असा. ह्या तुझा तू मान करून घेऊन काही जरी लेकरा बाटी कसले जरी गिरमान असले असतील ते तुझे तू आज परिहार करून किंवा लेकरा पाठी जळा थळातला भाईला भुतुरला दस रूपाकडे खाण्या जेवण्याकडे उठण्या बसण्याकडे किंवा कोणता सांगना बोलना करणा करतो जय जाप भगत भाषेन गरुडे then पाहुण्या सोयऱ्यातून इष्टा मित्रातून भाव बंधातून वारसा गोत्रातून शरीरात आमारातून काय जर खोटा असला तर त्या तुझा तू आज परिहार करून लेकराच्या जीवाकडे जी काय विक्राय असा तिचा तुझा तू वारापाणी करून टाकून पुढे लेकराची जी काय मनकामना असत ती कोणत्या देवान तू परिपूर्ण करून देऊन आज त्याचो घरचो आकार मुकरून आज त्याचा रखवालेक सामील आज तू रखवाले रखवालेक सामील जाव आज तुझो पूर्वज आज तिची रखवाली खरी करून आज तुझो नीतीचो बळीचो मांडाचो आज त्याका देख सामील करून आज तो घुटना पंडा क्रियात्मका दांडिका आज त्याका दयेचे दयेक सामीर करून आज तो राणो गावडो आज त्याची रखवाली खरी करून आज तो बारा चवाटो बाराचा गावठाण आज त्याका दयेचे दयेक सामीर करून आज तो सिद्ध Mahapurush आज त्याची रखवाली खरी करून आज तो रामेश्वर बेलेश्वर आज त्याका दयेक सामीर करून आज ती भावासाठी शिक्याची मानकी आज तिची रखवाली खरी करून आज ती पाहुणा भराडी आज तिका दयेचे दयेक सामीर करून आज तो खासा बुड्डू आज तिची समजी घालून आज तिची रखवाली खरी करून आज तो साठी तळ्याचो मालक घेतो आज त्याका दयेचे दयेक सामीर करून आज त्याची कांदळा देवी आज तिची रखवाली खरी करून आज तिचो नीतीचो बळीचो मांडाचो आज त्याका दयेक सामीर करून आज तिचो साठी चाळो खरो करून आज ती सट माऊली आज तिका दयेचे दयेक सामीर करून आज ती आपणची सातेरी आज तिची रखवाली खरी करून आज तिची बारा तत्वा बारा मिळे खरी आज त्याका दयेक सामीर करून आज तो पटतो मिळेकार होणार आज त्याची रखवाली खरी करून आज त्याची बारा तत्वा बारा मिळे खरी आज त्याका दयेचे दयेक सामीर करून आज ते सीमेचे शिमदडी आज त्यांची रखवाली खरी करून आज लेकराचो कुल स्वामीने आज तिका दयेक सामीर करून आज त्याचो भक्त आकार मुकरून आज त्याका दयेचे दयेक सामीर करून आज त्याचो निर्वशी आज त्याची रखवाली खरी करून आज त्याचो ईश्वरी ब्राह्मण आज त्याका दयेक सामीर करून काही लेकरा पाठी बारा तत्वात बारा मेळे करात आज कोणता सांगना बोलना आज करना करतो आज जय जाप भगत भाषेन गरुडे येते पाहुण्या सोयऱ्यातून इष्टा मित्रातून भाव बंधातून वारसा गोत्रातून शहरात चामरातून काय जर खोटा असला असा या तुझा तू मर्यादे मर्यादित बसव आज त्याच्या कुटुंबाकडे आज त्याच्या धंद्या व्यवहाराकडे आज जेवल्या या कामाकडे आकाश शब्दाकडे लेकरा परदेसा असत त्यांच्याकडे आज लेकरा गाडी घोडा घेऊन हिंडत फिरत त्यांच्याकडे आज तुझी तू घडराखवाली धरून लेकरा तुझ्या पायाकडे येऊन जा काय कार्य करून जा काय तुझा भरलेला फळ हाडून आज लेकरा तुझ्या पायाकडे पोच केला ह्या तुझा तू मान करून घेऊन काही लेकरांचो देण्या घेण्याकडे तू अपराध असलो असा तुझं तू माफ करून लेकरा जाती थंय फुलात घालून सांभाळ.
Rawalnath देव हा कोकणातील ग्रामदैवत आहे. कोकणातल्या संस्कृतीत, परंपरेत आणि लोकजीवनात Rawalnath देव खूप खोलवर रुजलेला आहे. Rawalnath हा नेहमी घोड्यावर आरूढ, शस्त्रांनी सज्ज आणि रौद्र रूपात दाखवला जातो. त्याला भैरव किंवा कालभैरवचा अवतार देखील मानला जातो. रवळनाथाच्या बाजूला आमच्या गावडेश्वराचं मंदिर आहे. गावडेश्वर म्हणजे आमचं कुलदैवत. राणा बेहरा गावडे हा कोकणाचा योद्धा होता, सेनानी होता किंवा सरदार गावडे गावाचा रक्षक म्हणून मानला जाईल. किल्ल्याचं रक्षण, देवस्थानाची सेवा हे या देवाचं काम.
जत्रेला फिरवणारे तरंग देखील या मंदिरात उपस्थित होते. ते तरंग बघितले ना, जेव्हा जेव्हा मी बघतो तेव्हा तेव्हा अंगावरती शहारे उभे येतात, कारण का देव जणू सोरम समोरच आपल्या उपस्थित आहे याची जाणीव वेळोवेळी होते. मंदिराचे सुंदर नक्षीकाम, सुंदर कलाकृती हे इतिहासात घेऊन जाते. या मंदिरात आल्यानंतर माझ्या मनातली सर्व भीती, मला येणारे टेन्शन हे दूर पळून जातं. कारण माझा असा समज आहे की तुमच्या मूळ पुरुषाची, कुलदेवतेची, मूळ दैवताची जेव्हा तुम्ही पूजा अर्चना करतात तेव्हा तुमच्याकडे येणारी जी संकट असतात ती चारात तुमच्यापासून लांबच राहतात, किंवा जर तुमच्या आयुष्यात संकट येणार असेल तर त्याला पर्याय देखील उपलब्ध करतात. म्हणून मित्रांनो मी सांगतो, तुमचं जे मूळ कुलदैवत जे असेल, जे ग्रामदैवत असेल, तुमचा मूळ पुरुष जिथे असेल तिथे वर्षातून एकदा जाऊन तरी त्या देवाचं दर्शन घ्या, जेणेकरून तुमच्या आयुष्यात येणारी जी संकटं असतील, ज्या तुमच्या मनोकामना असतील त्या तुम्हाला पूर्ण होण्यासाठी तुमचा देव त्याला मदत करतो.